हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे? सकाळचं विचारते मी. आणि माझं झालेलं आहे आवरून, रील्स बनवायचे म्हणून मी तयार झालेली. तर म्हटलं छोटासा व्हिडिओ पण बनवावं. काही गोष्टी मी आणलेल्या आहेत, तुम्हाला दाखवायच्यात मला की त्या कशा वाटतात नक्कीच सांगा, कारण मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे स्वतःसाठी, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. ते मला बघून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया, चला काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं तर हे बघा, क्लचर आहे हा, हा असा आहे डिझाईनचा, बघून घ्या तुम्ही, दिसला सुंदर अशी डिझाईन आहे त्याची, बघू शकता, खूप मस्त आहे, मला आवडला. असं मोती आहेत त्याला व्हाईटमध्ये, स्टोन पण आहे, हे मोती आहेत, हे स्टोन आहे, तर बघू शकता. त्याबरोबरच मी काही अशा क्लिप्स पण घेतलेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. जी समजा आता आपण वन साईड इकडून हेअर्स टाकायचे आहेत आपल्याला वन साईड, आणि ह्या साईडचे हेअर काय करायचे ते आपण कशामध्ये तरी हेच करतो ना, तर त्यासाठी ही क्लिप आहे. तर बघू शकता ही अशी बटरफ्लाय आहेत, खूप सुंदर बटरफ्लाय आहेत. त्याबरोबरच तुम्हाला सांगते एक दुसरी वेगळ्या प्रकारची एक आणलेली आहे स्टारमध्ये, स्टार आहेत ही, आणि याच्यामध्ये पण बघा मोती आणि तेच आहे. तुम्ही जवळून पण बघू शकता, कदाचित तुम्हाला क्लिअर नाही दिसणार कारण माझा लाईटीचा ब्राईटनेस खूप जास्त प्रमाणात पडला आहे. रिंग लाईट लावून मी करत आहे कारण की हे खूप जास्त खाली स्टँड येत नाही आणि मी हॉलमध्ये बसून करू शकत नाही, बरोबर की नाही. दुसरं स्टँड आल्यानंतर मी हॉलमध्ये बसून नक्कीच करेल. तर हे असे दोन क्लिप आणलेल्या आहेत मी, एक माझ्या लाडूबाईसाठी आणि एक माझ्यासाठी. तर तिला जे आवडेल ती ती घेईल आणि मला अशी वन साईड एका साईडला लावण्यासाठी मी एक हेअर क्लिप आणलेले आहेत. त्याबरोबरच मी हे जे छोटे आहेत ना, छोटे छोटे क्लचर ते आणलेले आहेत, जे इथं छोटे हे केस आता मला जर स्वयंपाक बनवायचे इथं ॲड करायचे तर हे छोटासा क्लचर मी लावू शकते. तर हे मी आणलेले आहे पॅकेट चांगले पूर्ण, ह्याच्यातले काही लाडूबाईला देणार आणि काही मी यूज करणार. तर कारण की माझे केस खूप विरळ झालेत सध्या, आणि विरळ केसांसाठी तुम्हाला माहिती आहे मोठे मोठे क्लचर बसत नाही, म्हणून मी हे छोटे क्लचर आणलेले आहेत. तर कसे वाटले नक्कीच सांगा. आत्ता दुसरं दाखवते मी तुम्हाला. तर हे बघू शकता जॉकी, जॉकी. तर तुम्हाला वाटत असेल जॉकीचं काय आणलं हिने, तर मी ना जिम जॉईन केलेली आहे, त्यासाठी मी जॉकीचे आणलेले आहेत पॅन्ट. योगा किंवा जिमसाठी यूज करतात ते ट्रॅक पॅन्ट आहेत ह्या, हे बघू शकता. मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे.
तर खूप दिवस झालं ते दाखवायच्या राहिल्यात. ही आहे थ्री फोर, थ्री फोरमध्ये आहे ही. हा जो मरून कलर आहे ना हा थ्री फोरमध्ये आहे. तर हा तुम्हाला दिसत असेल वेगळा कलर, पण हा मरून कलर आहे आणि याचा कपडा खूप सुंदर निघतो. वर्षभर ह्या याला काही होत नाही आणि वर्षभर ह्या कशाही स्ट्रेचेबल आहेत. तर कशाही यूज करा, काही होत नाही, कारण मी पहिल्या पण यूज केलेले आहेत म्हणून मी दुसऱ्या कुठलेही घेत नसते, शक्यतो जॉकीच्याच ब्रँड घेते. आणि हां, माझी तब्येत खूप अशी वीक, म्हणजे तब्येत उतरली आहे, माझी वेट कमी झाला आहे, त्यामुळे मला ब्लाऊज असे उतरत आहेत खाली, पहिल्यासारखे ब्लाऊज बसत नाही आहेत. त्यामुळे मला आता इथे ह्यांना खूप ॲडजस्ट करावे लागेल. आणि ही साडी मी कदाचित दुसरी वेळ आहे, मग दोन वर्षापूर्वी गणपतीच्या वेळेला ही साडी मी घेतली होती आणि त्याच वेळेला मी वेअर पण केली होती, त्याच्यानंतर मी आत्ताच घातली. तर खूप असे सिम्पल आणि ही आहे, पण ब्लाऊज मी ह्याच्यावरती डिझायनर शिवला होता, म्हणजे वर्कवाला आहे तो. तर आता तो त्यावेळेला मला छान बसत होता, परंतु माझी अशा तब्येत उतरतच चालली आहे ना, त्यामुळे बघा हे हड्डी वगैरे पण दिसत आहे आणि ब्लाऊज असा खाली सरकत आहे, वारंवार वारंवार मला असा घ्यावा लागतोय. तर ही आहे एक थ्री फोर आणि एक लॉंग आणली मी, दोन्ही आणलेत का, दोन्ही लॉंग नको म्हटलं, एक थ्री फोर आणि एक लॉंग. आणि ही अशी ब्लॅक कलरमध्ये आहे. तर हे बघा, ही अशी ब्लॅक कलरमध्ये आहे, खूप सुंदर आहे. आणि मी याच्या पहिलं पण हाच कलर वापरला आहे आणि मला म्हणजे दुसरे कुठले कलर आवडत पण नाही, जास्ती करून ब्लॅकच आवडतात. आणि हे अँकर लेंथपर्यंत असते, सगळ्यांना माहिती आहे अँकर लेंथपर्यंत असते आणि खूप सुंदर कपडा असतो आणि खूप छान टिकतात आणि फिटिंग खूप सुंदर बसते, कुठेही असं हे होत नाही. याची प्राईस आहे अकराशे एकोणतीस रुपये, अकराशे एकोणतीस रुपये प्राईस आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसेल का नाही मला माहीत नाही, नाहीच दिसणार नक्कीच. आणि ह्या थ्री फोरची प्राईस आहे नऊशे एकोणतीस रुपये, आहे का, नऊशे एकोणतीस रुपये. तर हे मी असं थोडंफार मला लागणाऱ्या गोष्टी आणलेल्या आहेत. एक साडी पण दाखवते मी तुम्हाला. तर ही साडी ना मला आत्ता चार दिवसापूर्वी एक जण आले होते, राखी बांधण्यासाठी. तर ही साडी आहे जी मला त्यांनी दिलेली आहे. आणि अशा तुम्हाला ह्याच्यात खूप अशी वेगळी वाटत असेल, पण याला अशी खूप सुंदर अशी लेस आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी लेस आहे. आणि ह्या साडीचा जो कपडा आहे ना, जो व्हायरल साडी आहे ना गोल्डन, सेम कपडा आहे सेम, पण याचा कलर ना टू इन वन होतो, म्हणजे असा स्काय ब्ल्यू पण दिसतो आणि ग्रे पण दिसतो. तर डबल शेडमध्ये ही साडी आहे. आणि याचं मी अजून ब्लाऊज पण कट केलेलं नाही किंवा काहीच नाही, मी अशीच ठेवून दिली होती. त्यांनी त्या दिवशी मला दिल्यानंतर फक्त खोलून बघायला लावली, कारण की जर काही डिफेक्टिव्ह असेल तर म्हटलं आपल्याला रिटर्न करायला. तर जे एक माझे दादा आहेत ते आले होते राखी बांधायला आणि त्यांनी माझ्याकडून राखी बांधून घेतली, स्वतःहून आले होते आणि स्वतःहून राखी बांध म्हणून गिफ्ट घेऊन आले होते. तर नक्कीच सांगा कसं वाटतं हे तुम्हाला. माझी थोडीफार छोटीशी शॉपिंग आणि साडी खूप सुंदर आहे, मला आवडलेली आहे. भले मी खूप कमी साड्या घालते, पण मला ज्या साड्या आवडतात ना मी ती कुणालाही देत नाही किंवा कुणालाही परत ते रिटर्न गिफ्ट असं म्हणजे देत नाही कुणालाही. मी ती कुणीतरी मला प्रेमाने आणलेलं असताना तर मी नक्कीच एक दोन वेळा तरी यूज करते, कारण माझ्या साड्यांचा जास्ती वापर होत नाही. आणि तसेही एक म्हणजे हे तर झालं, आता आपण जे देतोय त्यांचं सांगतोय, तर मला माझ्या दादांनी म्हणजे भरत दादांना पण मनापासून धन्यवाद. राखी बांधली नाही किंवा माझी राखी पण त्यांच्यापर्यंत गेलेली नाही तरीसुद्धा त्यांनी मला सुपर चॅटच्या मार्फत गिफ्ट दिलेलं आहे. तर भरत दादाला सुद्धा मनापासून धन्यवाद. धन्यवाद म्हणायची गरज नाही, त्यांना खूप राग येणार आहे की मी त्यांचं नाव पण घेतलं आणि त्यांना धन्यवाद पण म्हटले. परंतु जे ज्या लोकांनी आपल्यासाठी काही केले ना, ते सवयी आदतची मजबूर म्हटलं तरी चालेल की मला सवयी आहे आभार मानायची. आणि असंही रक्ताचे नाते असतात ना, ते सुद्धा आपल्यासाठी जास्ती काही करत नाहीत, एवढे आपले मानलेले नाते करतात. आणि हो, त्यांना पण बहीण नाही आहे म्हणून ते मला बहीण मानतात आणि खूप जीव लावतात दोघंही नवरा बायको. माझी वहिनी पण खूप छान आहे, खूप जीव लावते आणि खूप सपोर्ट करते. प्लस माझे दादा पण तसेच आहेत. बाकी काहीच नको आहे मला तुमच्याकडून, असाच फक्त सपोर्ट आणि आशीर्वाद राहू द्या आणि तुम्ही कायमस्वरूपी तुम्ही माझ्यासोबत असावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. आणि राहिला प्रश्न तर आता याच्यात गोडबोले दादा, गोडबोले दादासुद्धा खूप चांगले आहेत, सपोर्ट करतात, मनापासून सपोर्ट करतात. ते सुद्धा मला माई म्हणून बोलतात आणि तायडे म्हणून बोलायच्या आधी, नंतर आता माई म्हणून बोलतात. तर ते मला त्यांच्या बहिणीची जागा तर दिलीच दिली, पण त्यांनी त्यांच्या आईची सुद्धा मला जागा दिलेली आहे. तर ते मला माई म्हणून बोलतात आणि खूप छान वाटतं. ते लोक जेव्हा माझ्यासोबत असतात ना, म्हणून माझं कितीही दुखलं माझं कितीही दुखलं काही जरी झालं तरी मी लाईव्ह घेते फक्त या लोकांसाठी, कारण हे लोक माझी वाट बघत असतात. ह्यांना माझ्याशी बोलायचं असतं किंवा मला त्यांच्याशी बोलून माझं दुःख कमी झाल्यासारखं वाटतं किंवा मला त्यांच्याशी बोलून छान वाटतं. बरे का. तर आता ह्याच्यात कपिलिका ताईसुद्धा खूप छान आहे. खूप वर्ष I think आम्हाला तीन वर्षापेक्षा जास्ती होऊन गेलेलं आहे की ही माझी सगळी फॅमिली मला खूप छान सपोर्ट करते. मला एक मोठ्या बहिणीसारखा ती जीव लावते आणि बाळाशिवाय बोलत नाही आणि खूप प्रेम आहे तिचंही माझ्यावरती, खूप समजून घेते. कधीही मला तिने असं म्हणजे चुकीचं बोलली नाही किंवा तिनं कधीही अशी मला चुकीची कमेंट्स केली नाही. हमेशा कमेंट्स तिच्या खूप सुंदर असतात की तिच्या कमेंट्स मी लावून जरी व्हिडिओ बनवला ना तरीसुद्धा एवढ्या सुंदर असतात. आणि ती खूप समजूतदार आहे, खूप शांत आहे आणि तिला सगळ्यांना आनंदात बघून तिला स्वतःला आनंद होतो. आणि खास करून तिला ना म्हणजे सगळे एकत्र ठेवायला खूप आवडतात आणि तशीच मी पण आहे, मला पण आवडतं, पण मला कुणाला जबरदस्ती करायला आवडत नाही. माझा हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे समजा एखादा जर आपल्या लाईव्हला येत नसेल ना, आपण त्याला जाऊन म्हणायचं तुम्ही का नाही येत, तर ही कुठंतरी मला चुकीचं वाटतं किंवा मला ते नाही आवडत, बळजबरी कुणाच्या तरी मागे लागले म्हणून मी टाळते, बरे का, म्हणून मी ती टाळते. परंतु तिचं तसं नाही आहे. ती एखादा जर व्यक्ती म्हणजे एखादा जर व्यक्ती फॅमिली मेंबर्स माझ्या लाईव्हवरचे जे आहेत सुरुवातीपासून आहेत, नवीन जोडलेले आहेत, जे बी माझ्याशी चांगलं वागतात त्या लोकांना ती पर्सनली जाते, कमेंटच्या मार्फत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करते कम आणि त्यांना विचारपूस करते का येत नाही, काही अडचण असेल तर सांगून देते, ठीक आहे अडचण संपल्यावर या, किंवा काही त्यांना गोष्टी खटकल्या असतील माझ्याकडून तर ती त्यांना नक्की समजवण्याचा प्रयत्न करते आणि त्या लोकांना परत वापस एकत्र आणते. तर तिचं असं मत आहे की मला सगळे एकत्र पाहिजेत आणि आपली फॅमिली सगळी एकत्र राहिली पाहिजे. हो, बरोबर आहे तिचं म्हणणं आणि मी तिच्या मताशी एकशे एक टक्का सहमत पण आहे. मला पण आवडतं, पण फक्त मला जबरदस्ती करायला आवडत नाही कुणाला की नाही तुम्ही का नाही आले म्हणून विचारायला जायचं. एखादा जर समोरचा म्हटलं मी का मी तुझं बांधील आहे का असं म्हटल्यावर काय करणार, परंतु ती तिच्या तिला कसं हँडल करता येतं तिच्या तिला माहिती, माझं वेगळं आहे, मी नाही तसं करत. हां, पण एवढं आहे की मी सगळ्यांना मिस करते आणि मला पण वाटतं सगळं एकत्र राहावं, सगळ्यांनी प्रेमाने राहावं, भलेही काही गोष्टी खटकल्या तर बोलून दाखवाव्या, मनात ठेवू नये, परंतु सगळ्यांनी परत एकत्र यावं, बोलावं. राग फक्त हा दोन दिवसाचा असावा असं माझं मत आहे आणि मी तर तशीच आहे. माझा राग कुणावरती जरी झालं, किती पण मोठा दुश्मन असू द्या, दोन दिवस असतो. दोन दिवसांनी जर तो माझ्या समोर आला आणि मला बोलला ना तर मी नक्कीच बोलते. मी खूप असं इगो ठेवून राहत नाही, कुणाला काही जरी वाटलं तरी हरकत नाही.
माझे मला माहिती आहे मी कशी आहे आणि माझ्या लोकांना माहिती आहे मी कशी आहे आणि देवाला माहिती आहे. विषय माझा इथं संपतो. मला कोणालाही स्पष्टीकरण द्यायला आवडत नाही, कुणाच्या पुढे गिडगिडायला आवडत नाही. माझा प्रॉब्लेम हा आहे. हां, माझ्या लोकांसाठी मी काही करेल, परंतु ते समोरच्या लोकांना जर किंमतच नसेल तर मग त्यांच्यासाठी मी काहीच करू शकत नाही, बरोबर ना? तसंच आता त्याच्यातला अजून एक व्यक्ती सचिन आहे, जो सुरुवातीपासून म्हणजे कसं आपण स आता मी सतत वाईट लोकांबद्दल पण बोलते, तर आता मला चांगल्या लोकांबद्दल पण बोलायचं आहे, जे माझे लोक आहेत चांगले. त्याच्यानंतर जसं की सचिन, तर तो खूप दिवसापासून, खूप वर्षापासून म्हणलं तरी चालेल, तीन वर्ष, त्याला पण तीन चार वर्ष होऊन गेलेलं आहे की तो माझ्यासोबत आहे, म्हणजे चॅनलवरती आहे तो. तर सुरुवातीला मी फक्त व्हिडिओ बनवायचे, टाकून जायचे, जास्त ॲक्टिव्ह नसायचे, लक्ष द्यायचे नाही, लाईव्ह घ्यायचे नाही. माझा चॅनल मोनिटाईज झाल्याच्या नंतर मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली आणि ते पण एका कारणामुळे मी लाईव्ह चालू केली होती, की एका व्यक्तीमुळे मी ती लाईव्ह चालू केली होती आणि का कुणाचं ठाऊक की मला ते ठीक वाटलं बोलून सगळ्यांशी, म्हणून मी लाईव्ह कंटिन्यू सुरू ठेवली. तर त्यावेळेला <clears throat> आम्ही जास्त संपर्कात आलो. पहिलं कमेंटद्वारेच तो माझ्याशी बोलायचा, माझ्याशी म्हणण्यापेक्षा की जो जे लोक मला घाण बोलतात, जे लोक मला घाण कमेंट्स करायचे, टॉर्चर करायचे, तो त्या त्यावेळेला तिथे येऊन लगेच त्या लोकांना उत्तर द्यायचं, बरं का. त्या लोकांना तो उत्तर द्यायचं त्याच्या पद्धतीमध्ये आणि मला ते योग्य वाटायचं की चला कोणीतरी आहे जो उत्तर देतोय आपल्या बाजूने किंवा आपल्याला समजून घेतोय, बरोबर. मी रड मी प्रत्येक व्हिडिओ बनवताना, माझे लाईफ शेअर करताना, दुःख शेअर करताना माझ्या डोळ्यात पाणी येतं, पहिल्यापासून येतं, आत्ताच नाही किंवा ते नाटक नव्हतं, परंतु तो प्रत्येक वेळेला मला मी व्हिडिओमध्ये रडलेली असले की परत म्हणायचं, परत तो मला तशाच बोलायचा की परत रडली, परत रडली, परत रडली. प्रॉमिस, त्यानं मला प्रॉमिस दिलं होतं की आजपासून रडायचं नाही म्हणून. आणि माझा बर्थडे होता दोन वर्षापूर्वी त्यावेळेला, आणि त्यावेळेला त्यानं मला प्रॉमिस कर असं म्हणून सांगितलं होतं की आजपासून तो रडणार नाही. मी हो बोलले आणि का कुणाचं ठोक माझं कधीच ते होत नाही की मी असं म्हणजे इमोशनल झालेले असले की मी रडते. तर ती त्या त्या वेळेला मला लगेच बोलायचं, प्रॉमिस तोडलं, प्रॉमिस तोडलं, रडत रडायचं नाही, लढायचं असतं, असं तसं बरेच काही. मग आणि वाईट लोकांना उत्तर देणे हा त्याचा सुरुवातीपासून आहे आणि आतापर्यंत कायम आहे. तर तो पण खूप छान आहे स्वभावानं, लेडीजला सगळ्याच सगळ्यांना सपोर्ट करतो तो, फक्त वैयक्तिक मलाच म्हणून नाही तर तो सगळ्यांना सपोर्ट करतो. ज्या ज्या लाईव्हवर जातो त्या त्या लेडीजला नक्कीच माहिती असेल की तो त्याच्यासमोर जर काही चुकीचं घडत असेल तर तो गप्प बसत नाही, तो उत्तर देतो आणि जशाच तसा उत्तर देतो. तर मला तर वाटत नाही की तो काही चुकीचं करतो, कारण मी पण तशीच आहे, बरोबर की नाही. आणि असे काही सोन्यासारखे लोक आहेत जे मी जोडलेले आहेत आणि जे माझ्यासोबत आहेत आणि आशा करते शेवटपर्यंत ते माझ्यासोबत असणार आहेत. काही अडचणी असतील त्यावेळेला, नसतील तर काही हरकत नाही, परंतु ज्या वेळेला बी मला गरज असते ना त्या त्या वेळेला ती लोकं माझ्यासोबत असतात, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर हे आहेत माझे चांगले लोक आणि चांगल्या लोकांबद्दल मी बोलले, माझ्या मनात जे होतं ते मी बोललेली आहे. आणि राहिला प्रश्न तर जर कोणाला ह्याच्यातून सुद्धा कोणाचं मन दुखवलं असेल, माझ्याकडून काही चुकीचा शब्द गेला असेल तरीसुद्धा माफी मागते माझ्या लोकांची, बरे का. तर वाईट लोकांना उत्तरं दिले, तुम्ही मला साथ दिली, अर्ध्यात साथ सोडली नाही आणि समजून घेतलं. मला दुःखातनं बाहेर निघण्यासाठी फक्त तुमचा सपोर्ट होता आणि तुमची साथ होती आणि तुम्ही मला त्याच्यातनं बाहेर काढलंय. एक दीड वर्षापूर्वीची राणी आणि आत्ताची राणी याच्यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही जर मागे जाऊन व्हिडिओ बघितले तर तुम्हाला नक्कीच समजेल की ती लाईफ माझी काय होती, मी कशी होते आणि आत्ता कशी आहे. तर त्याला एकमेव रिझन आहे ही माझी फॅमिली, बरे का. आणि जे बी लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. ते सुद्धा लोक मला सपोर्ट करतात, माझे व्हिडिओ बघतात, मला समजून घेतलं. भलेही त्यांनी काही गोष्टी काही वाईट कमेंट करणाऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही जर नसते तर मला हूर आला नसता पुढे जायला, बरोबर. कारण ना काही वाईट लोक पण असावे लागतात जो पुश करतात माणसाला, पुढे पुश करतात. तुमच्या वाईट कमेंट्समुळे मी हार मानली नाही, पुढे जात राहिले. आणि काही चांगल्या कमेंट्समुळं पण मी तुम्हाला इग्नोर केलं, वाईट लोकांच्या कमेंट्स इग्नोर करून चांगल्या लोकांच्या लक्षात ठेवून मी पुढे गेले. तर हे दोन्ही लोकं सोबत असावे लागतात तेव्हाच माणूस पुढे जातो. आणि हो, मी पुढे गेले, मला तरी वाटतं मी पुढे गेले, हजारवरून आठ हजारापर्यंत पोचली, तर नक्कीच मी पुढे गेलेली आहे, मागे तर नाही गेलेले. हजारावरून डायरेक्ट मी दोनशे तीनशेवर तर नाही आलेले, बरोबर की नाही. तर चला, मनापासून धन्यवाद. ज्यांनी मला दुःख दिलं त्यांचं पण धन्यवाद, ज्यांनी मला साथ दिली त्यांचं पण धन्यवाद, ज्यांनी मला समजून घेतलं त्यांचं तर मनापासून अति प्रमाणात धन्यवाद. त्यात सगळ्यात पहिली येते माझी कपिलिका ताई, त्यात त्याच्यानंतर येतो सचिन, त्याच्यानंतर येतात वहिनी, गोडबोले दादा, केवल दादा, श्रावणी बाळ, अजून शुभम दादा, बरेच वैभव दादा वगैरे बरेच लोक आहेत. मी सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत किंवा आठवणीत नाही राहू शकत. आणि जर कोणाचं नाव सु सुटलं असेल तर मनापासून सॉरी, बरे का. परंतु हो, खूप चांगले लोक आहेत, सपोर्ट केला, साथ दिली, मनापासून धन्यवाद. आणि माहिती आहे पुढे सुद्धा तुमची साथ असणार आहे, तुम्ही माझ्यासोबत असणार आहात. भलेही माझा काही राग आला तर तुम्ही माझ्यासोबत चार दिवस बोलू नका, महिनाभर बोलू नका, परंतु राग सोडून द्या कधीतरी आणि बोला. कारण ना हा माणूस माणूस आहे, कधी पण चुकतो आणि त्या माणसाचा शेवट पण होतो, एवढं पण लक्षात घ्या.
की माणूस गेल्यानंतर त्याचं त्याच्यासाठी रडत बसण्यापेक्षा आहे तोपर्यंत चुका सुधारा, सोडून द्या, पुढे चालत राहा. काही गोष्टी नाही आपल्याला कोणाच्या आवडत. माझं तर असं मत असतं, मी सोडून देते, पण ती टोच्या मारत बसत नाही मी. आणि जरी पण माणूस आहे मी, माझ्याकडून पण काही चुकलं असेल तरीसुद्धा क्षमा असावी. माझ्याकडून कोणाचं मन दुखत असेल त्याच्यासाठी सुद्धा क्षमा असावी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. तर कसा वाटला हा माझा छोटासाच व्हिडिओ? माझ्या फॅमिलीसाठी बोललेला चार शब्द काय आहेत आणि काही गोष्टी मी घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढे.